हाय गाईज, हॅलो, Mamta Mhatreच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ताच माझी दिवाबत्ती करून झालेली आहे. चला तुम्हाला दाखवतो दिवाबत्ती केली मी. लाईट लावायला लागलं. दिवाबत्ती पण मस्त झालेली आपली. आणि इथे गाजर आणलं, गाजर हलवा बनवला, गाजर हलवा बनवला. आणि मी घेतली इथे पनीरची भाजी बुर्जी, पनीरची बुर्जी घातली कार्तिकला डब्याला न्यायला. इथं अर्ध भजे कडल्या आणि इथं आता काढीत घेतल्या भजे. अर्ध आपलं भजे झालेले आहेत. आता भजे झाल्यावर तुम्हाला भेटतात. चला गाई, आता मी चालले याला घेऊन चालन. हाय कर र. हे धावतं बा, धावतं बा, जसं की लय अभ्यास करतं. <laughs> हो हे बा, सॉक्स निघलं. नीट भर, नीट भर बॅगन. पुस्तकं कोणी टाकल्या तिथं अशी सोप्यावर?
दादा.
आ अगं पसारा सोप्यावर टाकल्या.
दादा.
गाई, आता माझं जेवण बिवण झालेला. मी आणि कार्तिकला पण सोडले आणि जेवल्या आणि वाजले आणि तीन. आता बघू शकता, आता भांडी घासायची आहेत, भांडी घासतात. चला गाई, मी घेतले भाकरी ना उन्हावणी बघू शकता. आता भाकरी घुसता, कार्तिकला आणायला जायला लागेल म्हणून. गाई, माझ्या भाकरी झालेल्या आहेत. बघू शकता.
गाईज, इथे मी गाजर किसायला घेतले आणि गाजर हलव्यासाठी इथं आपला अर्धा गाजर किसून झालेला बघू शकता आणि अर्ध किसाचं गाजर किसून झालेला तुम्हाला दाखवतो, चला. गाई, इथं आपला गाजर किसून झालेला ह आता गाजर किसलेला ह. आता हलवा मी करायला घेतले काय बघू शकता. आणि तूप बी टाकलेला ह.
काजू नाही.
काजू पप्पा गेले आणायला काजू पजे. बाई, इथं मावा पण आणलेला. आता गाजराचा शिजत मावा टाकून द्या. गाई, आता आमचा हलवा पण झालेला. का कसा ग तयारी घेतलं जोर हलव्यावर तर कसा झालाय तर बस ऐ का ए, मला झालं होतं नुसता.
कसं आलं? ए, कसं आहे? हा.
काही इथं आमचा हलवा पण झाला आणि खायची तयारी पण झाली चालू.